कागल शहरातील सिध्दार्थ टुर्स अॅन्ड ट्रॅव्हल्स ही कंपनी दोन हजार एक सालापासून कार्यरत आहे. पर्यटकांना माफक दरात उत्तम सेवा सुविधा देणारी कंपनी अशी सिद्धार्थ टूर्सची ओळख आहे. भारताचं नंदनवन समजल्या जाणाऱ्या स्पेशल केरळ दर्शन ट्रिपचं कंपनीच्या वतीनं आयोजन करण्यात आलंय. या सहलीसाठी जाणाऱ्या पर्यटकांचा स्नेहमेळावा नुकताच कागलमधील हॉटेल नक्षत्रमध्ये झाला. कागलच्या सिद्धार्थ टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून देशांतर्गत आणि देशाबाहेरील सहलींचं आयोजन केलं जातं. विमान, रेल्वे आणि वातानुकूलित बसच्या प्रवासातून पर्यटक सहलीचा मनसोक्त आनंद घेतात. सिद्धार्थ टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या प्रत्येक सहलीत तीन, चार आणि पंचतारांकित अलिशान हॉटेलमध्ये पर्यटकांची राहण्याची आणि भोजनाची व्यवस्था केली जाते. या कंपनीच्या माध्यमातून चौदा ते बावीस सप्टेंबर दरम्यान केरळ दर्शन सहलीचं आयोजन करण्यात आलंय. सात दिवस आणि सहा रात्रीची ही सहल असणार आहे. जाता येता विमान प्रवास आणि केरळमध्ये वातानुकूलित लक्झरी बसमधून पर्यटकांची सोय केली जाईल. या सहलीला जाणाऱ्या पर्यटकांचा स्नेहमेळावा नुकताच कागलमध्ये पार पडला. केरळ राज्य म्हणजे पर्यटकांसाठी पृथ्वीवरचा स्वर्ग असल्याचं सिद्धार्थ नागरत्न यांनी सांगितलं. सुंदर रस्ते, घनदाट जंगल, स्वच्छ हवा, केळी आणि नारळीच्या बागांनी बहरलेल्या केरळला अरबी समुद्र, बंगालचा उपसागर आणि हिंदी महासागराचा किनारा असा त्रिवेणी संगम आहे. केरळ पर्यटनाच्या जागतिक नकाशावर प्रसिद्ध असून सिद्धार्थ टूर्सच्या वतीनं या राज्याची वैशिष्ट्य, संस्कृती दाखवली जाईल. हाऊसबोटसह केरळच्या प्रसिद्ध हँडीक्राफ्ट बाजारात पर्यटक जातील आणि ही सहल अविस्मरणीय ठरेल असा विश्वास संकल्प नागरत्न यांनी व्यक्त केला. सिद्धार्थ टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या वतीनं आयोजित या स्नेह मेळाव्याला संचालिका स्वाती सिद्धार्थ नागरत्न, सुमित नागरत्न, श्रुती नागरत्न यांच्यासह पर्यटक उपस्थित होते.